दोस्तो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. लोकजागर इंडियामध्ये आपण ऐकूया एक वेगळी कविता, अर्बन नक्षलवादी. हा सरकारी नवा कायदा, हा सरकारी नवा कायदा, जगावेगळी यादी. हा सरकारी नवा कायदा, जगावेगळी यादी. लेखक शिक्षक आपण सारे अर्बन नक्षलवादी. लेखक शिक्षक आपण सारे अर्बन नक्षलवादी. हा सरकारी नवा कायदा, जगावेगळी यादी. लेखक शिक्षक आपण सारे अर्बन नक्षलवादी. लेखक शिक्षक आपण सारे अर्बन नक्षलवादी. मंबाजीची नवी पिलावळ, नाथुरामच्या लेंड्या, यांच्या सगळ्या छिनाल शाखा चिवडत बसल्या भेंड्या. मंबाजीची नवी पिलावळ, नाथुरामच्या लेंड्या, यांच्या अवघ्या छिनाल शाखा चिवडत बसती भेंड्या. या घुबडांनी ठरवून केली, या घुबडांनी ठरवून केली बागेची बरबादी. या घुबडांनी ठरवून केली बागेची बरबादी. लेखक शिक्षक आपण सारे अर्बन नक्षलवादी. लेखक शिक्षक आपण सारे अर्बन नक्षलवादी. किती सांडले रक्त आणखी, किती झेलल्या गोळ्या, देशभक्तीवर भाषण देती या फितुरांच्या टोळ्या. किती सांडले रक्त आणखी, किती झेलल्या गोळ्या, देशभक्तीवर भाषण देती या फितुरांच्या टोळ्या. जोडे काढून हाती घ्या रे, जोडे काढून हाती घ्या रे, नव्हे लढाई साधी. जोडे काढून हाती घ्या रे, नव्हे लढाई साधी. लेखक शिक्षक आपण सारे अर्बन नक्षलवादी.
एका हाती संविधान सवे बापूची काठी, लोकशाहीवर अखंड निष्ठा युद्ध जिंकण्यासाठी. एका हाती संविधान अन सवे बापूची काठी, लोकशाहीवर अखंड निष्ठा युद्ध जिंकण्यासाठी. दिल्लीत सारे रंगा बिल्ला, दिल्लीत सारे रंगा बिल्ला, गल्लीत यांची प्यादी. दिल्लीत सारे रंगा बिल्ला, गल्लीत यांची प्यादी. लेखक शिक्षक आपण सारे अर्बन नक्षलवादी. लेखक शिक्षक आपण सारे अर्बन नक्षलवादी. मीही निघालो तूही निघ चल, गाव जागवू सारा. साप दिसू दे पिलू दिसू दे, लगेच ठेचून मारा. मीही निघालो तूही निघ चल, गाव जागवू सारा. साप दिसू दे पिलू दिसू दे, लगेच ठेचून मारा. बुद्धालाही समजून सांगू, बुद्धालाही समजून सांगू, घाव घालण्याआधी. बुद्धालाही समजून सांगू, घाव घालण्याआधी. लेखक शिक्षक आपण सारे अर्बन नक्षलवादी. लेखक शिक्षक आपण सारे अर्बन नक्षलवादी. हा सरकारी नवा कायदा, हा सरकारी नवा कायदा, जगावेगळी यादी. हा सरकारी नवा कायदा, जगावेगळी यादी. लेखक शिक्षक आपण सारे अर्बन नक्षलवादी. लेखक शिक्षक आपण सारे अर्बन नक्षलवादी. लेखक शिक्षक आपण सारे अर्बन नक्षलवादी. धन्यवाद.